तर नारे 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 ना.
अरे काय म्हणतो किम्या भडव्या,
कसे आहेत तात्या तुम्ही?
दिवसातून 4 वेळा उन्हाळी लागायली भावा, काय सांगू तुला आता. तू पण पार काळा पडला रे उन्हामुळं.
अहो परभणी 2-4 वेळा चक्रा झाल्या माझ्या, पार शेट्ट पण भाजून शेवाया झाल्या त्याच्यात, काय सांगू तुम्हाला.
माय येऊन भाव पडते रे. हो ना बे, पार गोट्या तोंडापेक्षा गोऱ्या दिसायला आता. तुला काय सांगू, चल तुला दाखवतो, म्हणजे ऊन किती ते दाखवतो, चल.
तुम्ही पण ना तात्या चापरेत, मला वाटलं दुसरंच काहीतरी दाखवायला तर.
चाबरा मी नाही भाड्या, तू आहेस. काही डोक्यात विचार कर तुम्हाला, मी कायला माझ्या गोट्या दाखवू तुला. शेमण्या.
अहो, मस्करी केली हो तात्या, एवढं दुरून भेटायला आलं, काही व्यवस्था केली का त्यांची?
मी काय म्हणते, तात्याला उशाचा रस पाजू की. हो तात्या, उशाचा रस प्या बघा, लय गार वाटते, पार तोंडापासून बुडापर्यंत आग नुसती विझून जाईल, थंडगार पडताल बघा. किमी आहे तुझ्या बायकोचं नाव काय रे? अहो माझं नाव उषाच आहे, पण माझा रस नाही, मग माझा काढायची याला सांग बाबा समजून. अहो तात्या ही नाही, ते उसाचं दांडका असते ना त्याच्या.
अहो तात्या ऊसाचा रस म्हणताय, येड जवळ ते कुठं नादायला लागा यांच्या.
अरे उसाचा रस होय, मग चल ना भावा बसूया ना. येड झवे कुठे म्या खुश झालतो ना, कोणती उशा रस पाजायली म्हणलं बाबा.
अहो ते जाऊ दे राव तात्या, पण ऊन काय मोकार वाढलंय राव. सूर्य काय परभणी नाकोलाच्या भोवतीच फिरायला काय, मला हेच कळणं झालंय राव. मी तर ना कूलरमध्ये फ्रीजमध्ये पाणी भरू भरू, पाण्याच्या बाटला भरू भरू बेजार हो, तरी माझी बायको ओरडती रात्री. तर काय करू, आता माझीच एनर्जी राहत नाही म्हणा गरमीमुळे रात्री.
इकडे घाल तुझी पोट्टो. सध्या ऊन लय घाण फार वाढलेलं आहे, तुम्हाला खोटं नाही बोलत. आणि रात्रीची गरमीमुळे तर झोपच येईना, तुम्हाला खोटं नाही बोलणार बघा. रात्री पंखा कूलर लावून पण पूर्णपणे भोंगळं झोपतो मी, तर एक घामानं अख्खी गादी ओली होती बघा. किमान ना तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतो उन्हामध्ये एवढा गरमीचा, आम्हाला सांगा बरं.
<laughs> काय प्रॉब्लेम येतो? एक दिवस चल माझ्यासोबत परभणीला, मग कळेल. याचं तिकीट काढ रे परभणीचं जरा, मग कळेल ऊन काय असते काय नसते. हा मित्रांनो, तुम्हाला आपलं म्हणून एक सजेशन देतो. जर हागायला किंवा आंघोळीला जायचं ना, सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी किंवा रात्री सूर्य मावळल्यानंतर जा, आणि ते पण बर्फाचं पाणी घेऊनच जा बघा, ते पण वितळणारच आहे. नाही तर ढुंगणाला गरम पाणी लागलं टाकीतलं तर तुम्ही गेलाच समजा.
आणि हो रे भाड्यानो, पाणी जरा जास्त प्या, उन्हाळी लय बेकार लागली. एकदा जर उन्हाळी लागली तुम्ही त्याच्यावर पाणी शिंपडा, बर्फ घासा, ते काही शांत होणार नाही. आणि झाडे लावा, झाडे जगवा भाड्यानो, हे एवढं ऊन त्याच्यामुळेच पाडायले मायला तुमच्या.